नाश्त्याला तेच तेच पदार्थ रोज खाऊन कंटाळा आला असेल तर आज बनवूया गव्हाच्या पिठापासून चटपटीत आणि पोटभरीचा नाश्ता. त्यासाठी दीड वाटी मी इथं पीठ घेतलं आहे, त्यात मीठ टाकून घेतलं आणि नंतर पाणी टाकून आपण त्याची नेहमीप्रमाणे कणिक मळून घ्यायची आहे. तर कणिक ही जास्त सैलसर नको एवढी काळजी घ्या आणि अशा प्रकारे हे पीठ मळून घ्या. आता पीठ मळून झाल्यावर आपण सारख्या आकारामध्ये याचे गोळे काढून घेऊया, म्हणजे चपातीच्या आकारात आपण बनवतो तेवढे गोळे घ्यायचे. सुरुवातीला मी एक गोळा काढून घेतलेला आहे आणि एक मोठी पेन्सिल तुम्हाला दिसत असेल त्याला तेल लावून घेतलं आहे. आता या गोळ्याचं आपण थोडं पीठ लावून चपाती लाटून घ्यायची आहे. तर तुम्ही म्हणत असाल आता चपाती कशासाठी, ते तुम्ही पुढे बघाच. आता आता चपाती ही जास्त जाड पातळ नको, मीडियम साईजची हवी. संपूर्ण चपाती लाटून झाल्यावर आपण त्याच्या कडेला पाणी लावून घ्यायचं. तर पाणी हे याच्यासाठी की आपण आता याला एक वेगळा आकार देणार आहोत, काहीतरी इनोव्हेटिव्ह बनवायचं आहे तर थोडी मेहनत इथे घ्यावी लागेल. आता अशा प्रकारे पाणी लावून घेतल्यानंतर जी पेन्सिल आहे आपण तेलाने ग्रीस करून घेतलेली आहे ती अशी ठेवायची आणि ही लाटलेली चपाती याला अशी गुंडाळून घ्यायची आहे आपल्याला, म्हणजे हा रोल तयार करायचा आहे आपल्याला. तर अशा प्रकारे हा रोल आपला तयार झालेला आहे. अलगद हळूवार सावकाश अशा हाताने हा रोल फिरवायचा, जास्त दाबू नका. आणि दुसऱ्या बाजूने अशी ही पेन्सिल आपण काढून घ्यायची. रोल आपण पुन्हा एकदा असा व्यवस्थित करून घ्यायचा, म्हणजे याच्या ज्या कडा आहे त्या सुटणार नाही. तर हा संपूर्ण रोल आपला तयार झालेला आहे, तुम्ही बघू शकताय आतून अगदी पोकळ आहे. तर अशाच प्रकारे आपण घेतलेल्या पिठामध्ये पाच रोल आपले तयार होतात. रोल हे आपल्याला चांगले शिजवून घ्यायचे आहे. त्यासाठी कढईमध्ये दोन ग्लास पाणी मी आधीच गरम करायला ठेवलं होतं. पाणी चांगलं गरम झालेलं आहे, तर त्यामध्ये आपण हे असे रोल शिजवून घेऊया. तर गॅसची फ्लेम ही मध्यम ठेवायची, म्हणजे मध्यम गॅसच्या फ्लेमवर आपल्याला दहा मिनटं हे व्यवस्थित शिजवून घ्यायचे आहे. यातील कच्चापणा काढून घ्यायचा आहे. तोपर्यंत आपण बाकीचे काम आपले करूया. म्हणजेच काय, तर यामध्ये आपण भाज्या देखील भरपूर घालणार आहोत. भाज्या या तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही घेऊ शकतात. मी इथं कोथिंबीर, कांदा, दोन बारीक मिरच्या, एक गाजर आणि इथं कांद्याची पात व दोन शिमला मिरची घेतलेली आहे. या आपण आपल्या आवडीप्रमाणे कापून घेऊया. तोपर्यंत आपले दहा मिनटं होतातच. इथं दहा मिनटं झाल्यावर तुम्ही बघू शकता जे रोल आहे ते चांगल्यापैकी शिजलेले दिसत आहे, कारण ते फुलून आलेले आहे. तर आता मी गॅस बंद केलेला आहे आणि झाऱ्याच्या मदतीने आपण हे रोल एका मोठ्या ताटात काढून घेऊया आणि थोडं थंड करूया. थंड झाल्यानंतर याचे काप व्यवस्थित होतील. तर हे रोल थंड होतील तोपर्यंत आपण कढईमध्ये तेल टाकून भाज्या परतून घेऊया. तर कढई ठेवली मी गॅसवर आणि त्यामध्ये दोन पळ्या तेल टाकलेलं आहे. तेल गरम झाल्यावर यात आपण जिऱ्याची फोडणी देऊया आणि ज्या भाज्या आपण कापून घेतलेल्या आहे त्या एकामागे एक टाकून घेऊ. तर सुरुवातीला मी असा कांदा टाकलेला आहे जो लांबोळका कापलेला आहे. तर मंडळी अगदी मंद आचेवर फक्त या भाज्या आपल्याला एकामागे एक टाकून याचा कच्चापणा काढायचा आहे. इथं जास्त भाज्या आपल्याला शिजवायच्या नाही. तर कांदा थोडा परतून झाल्यावर लागलीच मी शिमला मिरची टाकलेली आहे. शिमला मिरची हलकीशी आपण मिक्स करून घ्यायची आणि लगेच आपण यामध्ये गाजर घालूया. तर गाजर हे जाडसर असं किसून घेतलेलं आहे.
तर व्यवस्थित मिक्स करा. फक्त याला या तेलाची कोटिंग यायला हवी एवढंच, आणि कच्चपणा आपल्याला काढायचा आहे हे लक्षात ठेवून आपण मिक्स करायचं. तिघही भाज्या मिक्स झाल्यानंतर यामध्ये आठ ते दहा लसणाच्या पाकळ्या मी अशा कुटून घेतल्या आहे, त्या देखील आपण व्यवस्थित मिक्स करून घेऊया. आणि मंद आचेवर यावर झाकण ठेवून दोन ते तीन मिनिटांसाठी आपण या भाज्या सॉफ्ट होण्यासाठी गॅसवर ठेवूया. तर मंडळी आता या भाज्या सॉफ्ट होतील तोपर्यंत आपले जे रोल आहे ते देखील थंड झालेले आहे, तर त्याचे आपल्याला काप करायचे आहे. तर काप हे आपल्या आवडीप्रमाणे आपण करू शकतात. इथे मी थोडा पास्ता शेप देत आहे, म्हणजे मुलांना थोडं हे आकर्षक वाटेल. आणि तुम्ही बघू शकता आरामात ते कापलं जात आहे, कारण हे संपूर्ण शिजलेलं आहे. तर मंडळी अशा प्रकारे आपल्याला याचे संपूर्ण काप करून घ्यायचे आहे. पाच रोल होते तर भरपूर असे हे काप आपले तयार होतात. एरवी आपण भाजी पोळी खाऊन कंटाळले आहात तर असा हा चटपटीत पदार्थ थोडा आकर्षक मुलांच्या टिफिनसाठी नाश्त्यासाठी एक नवीन पदार्थ तुम्ही नक्की ट्राय करा. भरपूर भाज्या घातल्या आहेत त्यामुळे भरपूर पौष्टिक हा पदार्थ आहे. आता इथं भाज्यांचा कच्चापणा टोटली निघालेला आहे, तेव्हा यामध्ये आपण अर्धा चमचा तिखट, पाव चमचा मिरेपूड, नंतर हिंग घालायचा आहे थोडा, म्हणजे दोन ते तीन पिंच. नंतर यामध्ये आपण सॉसेस घालूया काही, तर टोमॅटो सॉस अंदाजे तीन चमचे मी घातलेला आहे. आणि चटपटीत चटकदार बनण्यासाठी इथं आपण शेजवान चटणीचा वापर करत आहोत. तर संपूर्ण एक पाऊच मी यात घातलेला आहे, कारण त्यामुळे असा चटपटीत चटकदारपणा या पदार्थाला येतो, म्हणून मी संपूर्ण पाऊच यात टाकलेला आहे. व्यवस्थित आता आपण हे मिक्स करून घेऊया आणि यामध्ये आपण जे करून घेतलेले काप आहेत ते आपण टाकायचे आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. आणि सगळ्यात शेवटी यामध्ये आपण चवीनुसार मीठ घालून घेऊया, कोथिंबीर टाकायची आणि कांद्याची पात टाकायची. तर मंडळी असा हा चटपटीत चटकदार पदार्थ पाहता क्षणी मुलांना हा आवडेल आणि खाता क्षणी तुम्ही हा पदार्थ वारंवार करणार म्हणजे करणार. तर मंडळी कशी वाटली तुम्हाला आजची ही आपली गव्हाच्या पिठाची पौष्टिक तसेच झटपट होणारी पोटभरीची नवीन recipe? नक्कीच आवडली ना तर पटकन व्हिडिओला लाईक करा, शेअर करा ही recipe तुमच्या मित्रपरिवारामध्ये आणि अशा छान छान नवनवीन आणि भरपूर recipe नेहमी बघण्यासाठी R R cooking Marathi चॅनलला लवकरात लवकर सबस्क्राईब करा आणि तसेच तुमच्या कमेंट्स मला नक्की कळवा की तुम्हाला हा पदार्थ कसा वाटला. तर चला भेटूया पुढच्या अशा छान नवीन आणि परफेक्ट तसेच पोटभरीच्या नवीन पदार्थासोबत. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.